नमस्कार मित्रांनो, मी शरद कारंडे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना बांधकाम कामगार योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट आजची शासनाने आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल किंवा नूतनीकरण करायचे असेल किंवा फॉर्म रिन्यू करायचा असेल तर यापुढे तुम्हाला जे शुल्क लागत होते फॉर्म रिन्यू करायला किंवा नोंदणी करायला, तर ते शुल्क यापुढे तुम्हाला लागणार नाही. मित्रांनो, तुमचा फॉर्म आता यापुढे मोफत झालेला आहे. मित्रांनो, त्याचा जो जी आर आहे शासनाने त्याचा जी आर दिलेला आहे. मित्रांनो, आता जी आरमध्ये काय महत्त्वपूर्ण अपडेट शासनाने सांगितलेले आहेत तर आपण ही थोडक्यात बघूया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नोंदणी नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबतचा हा तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे मित्रांनो. म्हणजे आजचाच हा जी आर शासनाने या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी शासनाने सांगितलंय जे तुम्हाला नूतनीकरण किंवा नवीन नोंदणी करण्यासाठी जे शुल्क लागत होतं ते शुल्क या ठिकाणी माफ करण्यात आलेलं आहे मित्रांनो. बघा जी आरमध्ये पुढे काय सांगितले शासनाने, बघा या ठिकाणी सांगितले, राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. आता सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य प्रकारांत वर्गवारी करण्यात आलेले आहे. बघा या ठिकाणी त्यांनी सांगितले, सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. या व्यतिरिक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क पंचवीस रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्कात रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम एक रुपया करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्या त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भीय क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनात मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यानुसरून महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याबाबतचा शासनाच्या विचाराधीन होती. बघा या ठिकाणी शासनाने काय सांगितले, पूर्वी जे तुम्हाला पंचवीस रुपये शुल्क लागायचे ते पंचवीस रुपये शुल्क कमी करून एक रुपया शुल्क करण्यात आले होते. पण आता ते एक रुपया शुल्क सुद्धा या ठिकाणी शासनाने माफ केलं आहे. तुम्हाला आता फॉर्म नवीन भरायचा असेल किंवा नूतनीकरण करायचं असेल तर यापुढे तुम्हाला एक रुपया सुद्धा फी लागणार नाही. तुम्हाला पूर्ण फॉर्म माफ करण्यात आलेला आहे, पूर्ण फी निशुल्क करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा या ठिकाणी सांगितलंय, कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरण फी नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासनाने निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला यापुढे एक रुपयाही शुल्क लागणार नाही फॉर्म भरण्यासाठी किंवा नवीन नूतनीकरण करण्यासाठी. तुमची जी नोंदणी शुल्क आहे ते नोंदणी शुल्क माफ करण्यात आले आहे. मित्रांनो महत्त्वपूर्ण असा जी आर होता. मित्रांनो जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.